पुणे शहरातल्या वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर लष्कर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नव्या पोलीस चौकीची स्थापना करण्यात येते आहे. आझम कॅम्पस परिसरात उभारण्यात येणाऱ्या या चौकीमुळे स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी वर्गाला मोठा दिलासा मिळणार आहे. या भागात दोन मोठी महाविद्यालय असल्यानं विद्यार्थ्यांमधील वाद, भांडणे आणि अनुशासन भंगाच्या घटना वारंवार घडताना दिसतात. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे पोलीस दलासमोरील मोठं आव्हान ठरलं होतं. नवीन चौकीमुळे परिसरात गस्त वाढेल, तत्काळ कारवाई होऊ शकेल आणि गुन्हेगारीवर प्रभावी नियंत्रण मिळवता येईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. लष्कर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश दिघावकर यांनी सांगितले की या चौकीच्या स्थापनेमुळे नागरिकांचा आत्मविश्वास वाढेल, तसेच कायदा सुव्यवस्थेची स्थिती अधिक मजबूत होईल. आझम कॅम्पस परिसरातील विद्यार्थी, पालक आणि स्थानिक नागरिक यांच्यासाठी ही चौकी मोठी दिलासा ठरणार असून गुन्हेगारी आटोक्यात आणण्याच्या दृष्टीनं ही एक महत्त्वाचं पाऊल ठरते. या चौकीसाठी लागणारा खर्च आझम कॅम्पसच्या वतीनं करण्यात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.